मोदीजी, तुम्ही जर जातनिहाय जनगणनेला विरोधात होते, तुम्हाला जर जाती जातीमध्ये बटवारा नको होता, मग तयार कसे काय झाले? ओबीसी सह सगळ्या जातीची जातनिहाय जनगणना करण्याची नरेंद्र मोदींची इच्छा नव्हती. मोदी साहेबांनी जाहीर सांगितलं होतं की जातनिहाय जनगणना करणं म्हणजे जाती जातीत विभागणी करण्यासारखं आहे. जाती जाती में बंटवारा हम नहीं होंगे देंगे, नहीं होने देंगे म्हणणारे मोदीजी आज शब्दाला फिरले. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस वीस एकवीस ची राष्ट्रीय जनगणना होणार होती त्यावेळेस पासून आजपर्यंत संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. खेडेगावामध्ये असेल, शहरामध्ये असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, तुम्ही आम्ही आपण कुठं आंदोलन केली नाहीत. महाराष्ट्रात मुंबईमध्ये मंत्रालयासमोर असेल किंवा आझाद मैदानावर असेल, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि आम्हाला आमची संख्या कळली पाहिजे. जित जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी कधी कळेल? ज्यावेळेस प्रत्येक जातीकडे आपला आपला डेटा असेल त्यावेळेस. स्वातंत्र्याच्या आगाव अगोदर आणि नंतर जातनिहाय जनगणनेवर कोणी चर्चा केली का? सगळ्या पक्षाचे नेते वेगळ्या वेगळ्या जातीचं प्रतिनिधित्व करतात, पण हिंमत कुणाच्यातच नव्हती. तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागलं, संघर्ष करावा लागला. मोदी साहेबांची काय आर एस एस ची पण इच्छा नव्हती जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, परंतु ज्या ज्या ताकदीनं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब असतील आणि संपूर्ण राज्याची टीम त्यांच्या नेतृत्वाखाली वेगळी वेगळी आंदोलनं केली. निवेदन तर विचारूच नका. गरज काय? आज मराठा समाज आरक्षण मागतोय, धनगर समाज आरक्षण मागतोय, इतर समाजाचं आरक्षण टिकावं म्हणून भांडलं जातंय. ओबीसींचं आरक्षण रद्द केलं गेलं, एम्पेरिकल डाटा नव्हता. ज्यावेळेस सरकार बदलली जातात, केंद्रात वेगळं नाही राज्यात वेगळं सरकार असल्यानंतर राज्याचं ओबीसी आरक्षण गेलं, डेटाच नव्हता. आता राज्यात आणि केंद्रात एकाच पक्षाचं सरकार आहे तरी ओबीसी आरक्षण मिळत नाही. कारण काय? सगळ्यांच्या कॉलर अशा टाईट आहेत, कुणालाच वाटत नाही आपल्या समाजातली लोक सत्तेमध्ये आले पाहिजे, कुणाला असं वाटत नाही प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, दुसऱ्याचं भलं व्हावं अशी कुणाची सुद्धा नियत नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडने एक पाऊल पुढे टाकलं होतं. मी का ब्रिगेड बद्दल बोलतोय? कारण प्रत्येक जातीचा कळवळा येतो म्हणून प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. भारतीय राज्यघटना लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली तुमच्यासाठी, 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 डाव्यांसाठी, उजव्यांसाठी, पुढच्यांसाठी, मागच्यांसाठी, सगळ्यांसाठी. कळाली का कुणाला? जनगणनेचं महत्व काय हे उद्या जनगणना झाल्यानंतर कळेल, ज्यावेळेस आकडेवारी येईल ना. आता जे बिंदू नियमावलीसाठी भांडतात, आता जे याचं आरक्षण एवढ्या टक्के, त्याचं आरक्षण तेवढे टक्के, या सगळ्यांचं आरक्षण गेलं कुठं, आमच्याच जागा यांनी खाल्ल्या, त्या जागेवर दुसरेच आहेत, हे सगळे धंदे बंद होतील. ज्यावेळेस जातनिहाय जनगणना होईल, आकडेवारी येईल, तुम्हाला सांगतो राज्याचं आणि देशाचं चित्र बदललेलं असेल. कदाचित कुणाला आवडेल, कुणाला आवडणार नाही, परंतु जनगणना केल्यानंतर आपली जी पुढची पिढी आहे ती नुसतीच वयानं मोठी होऊन चालणार नाही, शिक्षणानं मोठं होऊन चालणार नाही. त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे आणि त्यांचा बुद्ध्यांक, त्यांचं चातुर्य हे त्यांच्या कर्तृत्वातून दिसलं पाहिजे. यासाठी पुढची पिढी ही सक्षम होण्यासाठी ती केंद्रीय यंत्रणा सुद्धा तेवढी सक्षम झाली पाहिजे. म्हणून संभाजी ब्रिगेड भांडत होतं. आज माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आज तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोदी सरकारच्या एका कॅबिनेट बैठकीत निर्णय झाला आणि एका मंत्र्यांनी जाहीर केलं की या देशात जातनिहाय जनगणना होणार. का हो मोदीजी, तुम्ही जर जातनिहाय जनगणनेला विरोधात होते, तुम्हाला जर जाती जातीमध्ये बटवारा नको होता, मग तयार कसे काय झाले? कदाचित तुमचे शब्द जे होते ते चुकीचे होते आणि लोकांना जे पाहिजे ते सगळ्यांना सगळ्यांची टक्केवारी पाहिजे. जसं एखाद्या पक्षाची किती सदस्य संख्या झाली ही जशी त्यांच्याकडे आकडेवारी असते तशीच जातीवाची सुद्धा आकडेवारी असली पाहिजे. उद्या प्रतिनिधित्व द्यायचंय, लोकसभेत एवढं आरक्षण पाहिजे, विधानसभेत एवढं आरक्षण पाहिजे, राज्यसभेत एवढ्या जागा पाहिजेत, विधान परिषदेत एवढ्या जागा पाहिजेत, एवढे I S, एवढे I P S, या सगळ्यांचं गणित जुळवणार कसं? चाललंय चालू द्या. केंद्र सरकार निर्णय ठोसपणे घेत नाही, राज्य सरकार केंद्राकडून काय आलं नाही म्हणून आपण काय करायचं नाही असं म्हणतात. सगळ्या एजन्सीज, सगळे डिपार्टमेंट, सगळे एकमेकांकडे बघ्याची भूमिका घेतात. बांधवांनो, फक्त आणि फक्त संभाजी ब्रिगेडमुळे मी म्हणणार नाही आमच्यामुळंच, पण आम्ही वाचा तरी फोडली. इतर समाजाची लोक बोलायला लागली, बऱ्याच जणांनी आम्हाला टीका केली, बऱ्याच जणांनी वेडं समजलं, परंतु देशाच्या प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेबांनी आज जो ओबीसी किंवा सगळ्या जातीनिहाय जनगणनेचा जो निकाल दिलाय, जो निर्णय घेतलाय किंवा जी घोषणा केली, ही महाराष्ट्रासाठी, तुमच्या माझ्यासाठी, देशासाठी, प्रत्येक भारतीयासाठी महत्वाचं आहे. याच्यात कुठल्याही जातीचा काही संबंध नाही. कुठल्या जातीला कमी आणि कुठल्या जातीला जास्त लेखायचं अजिबात काही नाही. संख्या तेरा कोटी महाराष्ट्राचे, पण त्याच्यात जातनी आहे की किती आहे कळणार कसं? आता कळेल कमीत कमी जिवंत किती, मृत किती, लहान किती, मोठे किती, अठराच्या खालचे किती, अठराच्या वरचे किती, आणि मग ओबीसी किती, एस सी किती, एस टी किती, मायनॉरिटीज मधले किती, N T one two three four किती, सगळ्या सब कॅटेगरीज मधले सुद्धा स्पष्ट ठळक आकडेवारी कळेल. आणि जे जे आरक्षण प्रलंबित आहेत, जे जे आरक्षण सरकारला देणं बंधनकारकच आहे, उद्या ओबीसींची, उद्या एस सींची, एस टींची किंवा उद्या सगळ्या माणसांची जातनिहाय जनगणना ज्यावेळेस होईल त्यावेळेस मग तुम्हीच आम्हाला आमची आमची एवढी एवढी लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. तुम्ही ठामपणे सांगणार आणि मग सरकार सुद्धा जे काही कायदे करायचे, कोणाचं काय फुगत असेल, कोणाचं काय कमी होत असेल, कोणाची वाढवायची असेल, कमी करायची असेल, ज्यांचे लग्न झाले नाहीत ते म्हणतात हिंदूंना दोन काय पाच लेकरं चार लेकरं पाहिजेत. अगोदर तुम्ही तर पाळणे हलवा, तुमचे लग्न करा. तसंच आरक्षण पाहिजे, पण किती टक्क्यांनी पाहिजे म्हणल्यानंतर गडबड होऊन जाते. आकडेवारी हातात आल्यानंतर बरेच प्रश्न सुटतील. म्हणून संघर्षाच्या लढाईचं यश सुद्धा तितकंच महत्वाचं आहे जितकं की आपण मिळू शकतो, आणि त्या मिळालेल्या यशाचं गुपित सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून जे जे मावळे जातनिहाय जनगणनेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लढले, जे जे कार्यकर्ते जातनिहाय जनगणनेसाठी आंदोलन केली, मागण्या मागितल्या, धरणे आंदोलन केली, ताकदीनं मोर्चे केले, त्या सगळ्यांचं अभिनंदन. कारण संभाजी ब्रिगेडनं तर संघर्ष केलाच, पण ज्यांनी ज्यांनी इतर संघटनेने केला, बाबा हो तुमच्यामुळं झालं हे सगळं. तुम्ही आम्ही एका मुद्द्यावर कमीत कमी एकत्र येऊन लढलो तरी त्याच्यामुळे यशस्वी झालं. ज्यांचा ओबीसी आरक्षणाला विरोध होता त्या नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा ओबीसी आरक्षणाचा निर्णय फक्त सहा महिने वर्षभरात घ्यावा लागला. एवढी ताकद आहे संघर्षात, ती ताकद तशीच ठेवूया आणि महाराष्ट्रासह देशाला बलाढ्य, मजबूत आणि सशक्त बनवूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.